तर नमस्कार मंडळी, मी तुषार भगत, Kokancha Vishwa या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत, मी आणि माझी आई, माझ्या मामाकडे गणपती दर्शनासाठी. तर चला. आणि फायनली मी पोचलेलो आहे माझ्या मामाच्या घरी नाणोसला. आणि हिची मंडळी हाय करा गो सगळ्यांनी, हॅट गँग मरे. आणि ह्या मामाकडचो आमचो गणपती बघूया आपण. ह्यो मामाचो गणपती, मामा आणि त्यांची बहीण म्हणजे माझी आई पद्मा, ही गजाली मारता ती बघा. हो गणपती, यो अक्षय, गौरी, सिद्धू, निकिता, शोभा मामी आणि हॅट त्याच्यावर ह्या बघा काय ता मीना मामीच्या हातचे काय या कारल्याची कापा फ्राय.
खायची आहे.
काय गो, काय चालला?
काय नाही रे, बसलोय.
काय नाही, काय होतं जेवण
जेवण झालं?
चालू चालू असा.
झालं.
अक्षय
काय गरम जाता
काय दूध
शिरोड्यात गेले.
काढले
पिशी, दूध पिशी आणले,
आणि आईस्क्रीम
आईस्क्रीम पण असा.
आईस्क्रीम आणले काय ते त्याचे तयारी आहे.
आज भजनाला काय देणार आहे? भजनाची तयारी.
हे आहे ना फालुदा पडता ना ग, त्याच्यामुळे
आमच्याकडे भजन हा, आमच्याकडे मध्ये पडतं, आमचं दहावा अकरावं घर पडतं.
आमच्या ह्याकडे मधीच पडता.
मग आज तू राहा आमच्याकडे.
<laughs> नाही जोक. आपण खय चाललो?
ए अडीसून अडीसून
खय चाललो गौरी?
खय चाललो?
ए अडीसून
खय चाललो?
चाललो खय चाललो?
खय चाललो?
खंय चलो
खय चाललो? खय जातो?
खय चाललो?
खंय चलो हा तळ्यार तळ्यार.
खय जातो रे? खय जातो आपण? तळ्यार. आता आपण
ए हयसून चल, अडेसून
काय
जातो तळो
नको,
बोलतोय?
बघू. खयसून जाऊया?
अडेसून वरसून.
खयसून जाऊया? वरसून जाऊया.
हो हयसून लोकेशन बरा.
आमचो आता रस्तो चेंज झालो,
हे बघा येऊ मस्त.
आमच्याकडे तुमच्या
वरसून जाऊया. मग तुमका हे हय तो जुवळो फणस काय लागलेलो तो ह्या
हम्म हयलो
हय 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 तो हय नारळाच्या झाडाक लागलेलो.
आहे का ना तो खंय तो नारळाच्या झाडाक फणस लागलेलो. मग अगो त्या झाड चिकाटला थडे काहीतरी सांग. ही फणस अजून हत,
असत मरे. हे वे ह्याचे फणस रे,
पाणी गेला असताला पाणी. पाणी गेलं
फणस अजून हत.
हे ह्याच्या डिकियाळे फणस म्हणतो त्याका, डिकियाळे फणस.
हे बघ <laughs>
पाणसट जोक.
तर
ए या रोडचा नाव माहिती हा?
हम्म हा काय घसर रोड बघा.
या रोडचा घसर रोड, घसर रोड.
घसरी काय चालतं सांग ना काय.
घसर नाही. सिद्धू आमचा गोडा माणूस, आमचा कॅमेरामॅन सिद्धू.
गोडा माणूस, गोडी डाळी सारखं गोड हा.
ही आहे राणीची बाग, जशी
हा
हा
मुंबईमध्ये आहे तशी इथे आहे.
हा तशी हा. ना हे राणीची ना हो, सुपारी आणि माडाची झाडा हो.
मालवणीत बोल गो. चला चला चला, माडाची झाडा आणि आम्ही
सुपारी आणि हे होय सुपारी आणि माडाची झाडा हो.
ते माडाच्या बाग आहेत, सुपारीची बाग आहेत, माडाच्या बाग.
गेट बंद कर गो,
ते खूप
पोपळीची झाडा आणि माडाची झाडा ही बघा.
ते चिखल लागत
थांब जरा पुढे जाऊ दे मग, असे सगळे येऊ दे.
तुम्हाला आता तळं दाखवते. खूप छान असं तळं आहे.
चला आपण आता चाललो आहे तळ्याकडे. गौरी कुठे चाललो आपण?
तळे
तळ्याकडे तळ्याकडे
तळ्याकडे. खय चाललो? तळ्याकडे. सुपारी पडले ते बघा.
या सगळ्या आहेत
अरे सुपारी सुपारी.
हा याचं सगळं येतं ना.
हे आहे फणसाचं झाड. कोणतं आहे? फणसाचं झाड आहे.
फणस हो फणस
आणि आपण आता पोचलो आहोत तळ्याकडे. खय गौरी?
तळ्याकडे.
तळ्याकडे. खय पोचलो?
तळ्याकडे.
तळ्या तळा.
तळ्याकडे, तळ्याकडे, तळ्याकडे.
हळू शॉक लागत.
तळ्यात मळ्यात.
तळा भरान होता.
हे बघा, हे आमचं तळ.
सुंदर तळ आहे.
कोणतं
एका दोन प्रकार आहेत याचे.
कसले
अं, एक अळू मरे
अळू आणि तेरा.
आणि एक दुसरा
अळू आणि तेरा.
ये मरे पुढे अळू आणि ते खाज येता ह्याच्यानी.
खाज येता ना याने?
चिरताना खूप खाज येतो.
ह्याच्यात नागोबा सुद्धा असतात माहिती आहे?
ते पाणी यायचं राहतं ना असं.
बाकी काय ना सराचीच ना ते पोटतो
ए
ना नको अशी मस्करी करू.
ये पुढे येऊ माका या
अशीच माहितीये ना मस्करी.
कोण कोण असं पडलंय तरी
अरे गपना तोल जाऊ.
लहान मोठा तसा काय नसता.
गौरी घाबरला पळाला. तू पण पळाली मागच्या दारातून.
अशी आहेत मरे याच्यात.
धावत
आता तर ती गुरं खवळे डेंके
हे काय असं.
धावत नाही.
सगळा.
एक काम कर, माझं पाय धर, मी खालती धर पकडतो.
ते बघ ते बघ ते बघ.
मस्करी नका करू.
मरे वरती अजून खूप आहे.
हे आता काय चाललो आपण?
आम्ही आता वरती जातो, वरचा जरा
चवाट्या चवाट्याकडे
चव्हाट्याकडे जाऊया
रोड असे जाऊ सरळ सरळ जाऊया आणि राईट मारूया आणि थंयसर ना व्ह्यू आहोत.
चवाट्यावर जाऊया.
आम्ही. आता चाललो खय गौरी?
चवाट्यात
चवाट्यात
चव्हाट्याकडे. खडे चव्हाट्याकडे.
चवाटा
मनी प्लांट ना?
मनी प्लांट नाही
मोठा झाला पानाची.
मनी प्लांट,
मोठा ना
मनी प्लांट. ह्याच्या लायला काय तुमच्याकडे पैसे जास्त येता?
येता.
आणि सपता.
सांग
हे बघा तेरा तेरा आणि ह्या अळू. हे बघा ह्याच्यात फरक आहे बघ, ह्या ना ह्या ह्या तेरा आणि ह्या अळू.
कसा ता
ह्याचा जरा वेगळा असतं रे, सगळं हे वेगळा वेग म्हणजे हे बघ ह्या पिवळा पिवळा ना त्याच्यामुळे म्हणजे तेरा खातात मरे, तेरा बनवून चौदा करून खातात.
पॅटर्न वेगळा ना ह्याच्यात. हा ओके ओके. तेरा खातात काय ना? आणि जोक. आता घराकडे जातो फिरान.
आर अरे आरद आता आता आरती कर,
आरदा गणपतीची आरती करून जातो.
तुम्ही पण या आर- आरती.
आरती घ्या आरती घ्या.
आरती घ्या सगळ्यांनी. गौरी आरती बोलले सगळ्यांका.
होय होय येवा तर.
गाडी लागली रे ते बघितली आरती. बांधणारीच म्हणतो मी, कोणी बांधलो
शोभान बांधली.
आरती आता उद्या करू उद्या करू.
कोण म्हण म्हणणाऱ्यांना म्हणू दे. म्हणा कोण म्हणते त्याच्यावर लक्ष नाही द्यायचं.
टाळ असलं तरी.
हो या बाहेर या.
बघ या.
हा तो नको.
नको करू बरं. कलकल म्हणून तू आता कलकलू नकोस.
ए तुझ्याकडे मी
थांबा रे, जायच्या घरी गेल्या.
काय काय लागा.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, रत्न खचित पाळा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरी.
येते.
सुंदर मदनारी पंचानन मनमोहन
पावसाळा जरा वाट पुरे.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे. माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कान्हा रस्त्याला अडवू नकोस रे.